अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या दीप अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच, वर्षातील सर्वात मोठी दीप अमावस्या. दीप अमावस्या ही दीपदान करण्यासाठी, दिव्यांची पूजा करण्यासाठी, संपूर्ण घर आपलं दिव्यांनी उजळवून काढण्यासाठी, आपल्या घरात असणारा अंधार दूर करून आपल्या घरातील पूर्ण वातावरण हे प्रकाशमय करण्यासाठी ही दीप अमावस्या अत्यंत प्रभावी आणि सर्व अमावस्यांपैकी सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येला उपाय उतारांना विशेष महत्त्व दिले जाते. अमावस्या तिथी ही पितरांसाठी सुद्धा समर्पित असणारी तिथी असल्याने ही तिथी पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळवण्यासाठी, जर पितृदोष आपल्याला असेल किंवा कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला असेल तर तो पितृदोष नष्ट करण्यासाठी बघा ही अमावस्या तिथी अत्यंत प्रभावी मानली जाते. बऱ्याच वेळा आपल्या घरात सतत आजारपण येते, घरात सतत दारिद्र्य येते, घरात सतत गरिबी असते. ही गरिबी दूर करण्यासाठी, दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा दही भाताचा उपाय सांगणार आहे. बघा, मी तुम्हाला एकूण दोन उपाय सांगणार आहे, एक उपाय आणि एक उतारा. या पद्धतीने तुम्ही दही भाताचा उतारा आणि जर उपाय केला तर शंभर पिढ्यांचा प्रखर कितीही जुना असणारा पितृदोष नष्ट होईल, आजारपण घराच्या बाहेर जाईल, घरात कुणालाही बाधा असेल, घरात नकारात्मक शक्तींचा वावर जास्त असेल, घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, अवलक्ष्मी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी हा उपाय तुम्हाला आयुष्यभर साथ देईल. आता सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आधी उपाय सांगते आणि त्याच्यानंतर उतारा सांगते. घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा तुमचे पती आहेत, तुमच्या मुलांना यश मिळत नाही, मुलं चिडचिड करतात, किरकिर करतात किंवा पती तुमचा ऐकत नाहीत, पतीची सारखी चिडचिड होते, पतीला यश मिळत नाही, मुलं शिक्षण घेतात, मुलांच्या शिक्षणात प्रगती होत नाहीये, तर काय करायचं, आज दिवसभरात कधीही, सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही एक चौरंग किंवा पाट घ्या, त्याच्यावरती तुमच्या पतीला किंवा तुमच्या मुलांना बसायला लावा. एका वाटीमध्ये भात घ्यायचा, एक छोटी वाटी घ्यायची, पण हा भात आपल्या जेवणातला नसावा, लक्षात ठेवा. हा अळणी भात जो उपायासाठी खास वेगळा शिजवून घ्यायचा. एक छोटं पातेलं घ्यायचं, एक मूठभर तांदूळ घालायचं, पाणी घालायचं. हा भात जो आहे तो म्हणजे हा जो तांदूळ आहे तो अजिबात धुवायचा नाही, काहीच नाही. चांगला भात शिजवून घेतला की त्याच्यानंतर या भातावरती थोडंसं आंबट दही घालायचं आणि त्याच्यानंतर यामध्ये थोडी पिवळी किंवा काळी मोहरी असेल तर ती मोहरी घालायची. पिवळी किंवा काळी मोहरी, थोडासा भात आणि आंबट दही. ज्या घेतलेल्या वस्तू आहेत एका प्लेटमध्ये घ्यायच्या. तुमच्या मुलांना किंवा तुमच्या पतीला ज्या ठिकाणी तुम्ही बसायला सांगितलेलं आहे त्यांच्यावरनं सात वेळा ते उतरवायचं. ही प्लेटच जी आहे ती तुमच्या पतीवरून किंवा मुलांवरून सात वेळा उतरवायची. मग पतीसाठी आणि मुलांसाठी <coughs> दोघांसाठीही हा उपाय करायचा असेल तर सेपरेट साहित्य घ्यायचं. जेवढे लोक आहेत त्यांच्यासाठी तेवढ्या प्लेट घ्यायच्या आणि त्यांच्यासाठी तेवढा दही भात जो आहे तो घ्यायचा. आता त्यांच्यावरनं उतरवून झालं की उतरवल्यानंतर हे त्यांच्यावरनं सात वेळा उतरवल्यानंतर घराच्या बाहेर यायचं. मागे वळायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, काहीच नाही. घराच्या बाहेर यायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा ते सात वेळा उतरवायचं. ठीक आहे, मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळ सात वेळा ते उतरवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही कावळे दिसत असतील, चिमण्या असतील, पशुपक्षी किंवा कुत्रे वगैरे असतील, जे प्राणी पशुपक्षी तुम्हाला दिसत असतील तर थोडंफार त्या भागामध्ये जायचं आणि तिथे हा उतारा केलेला जो प्लेट आहे तो तिथे ठेवायचा किंवा प्लेटमध्ये असणारा दही भात तिथे पाखडायचा आणि तो प्लेट जो आहे तो घरी घेऊन यायचा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या पतीला, तुमच्या मुलांना लागलेला प्रखर पितृदोष दूर होईल. तुमच्या कुटुंबावरती किंवा तुमच्या घरावरती काही तांत्रिक मांत्रिक बाधा झालेली असेल तर त्यातून तुमच्या पतीची आणि तुमच्या मुलांची मुक्तता होईल. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. दुसरा उपाय खास पितृदोषाचा नाश करण्यासाठी आहे. काय करायचं, आज दिवसभरात कधीही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा एका वाटीमध्ये भात घ्यायचा शिजवलेला, थोडासा रवा घ्यायचा. एका वाटीत भात घ्यायचा, थोडासा रवा घ्यायचा आणि थोडीशी साखर घ्यायची, सोबत थोडंसं आंबट दही घ्यायचं. <coughs> आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही मोठं एखादं झाड असेल, मोठा एखादा वृक्ष, जी मोठी झाडं असतात बघा, त्या मोठ्या झाडांच्या खाली वारूळ असतात, मुंग्यांची किड्यांची वारूळ असतात. त्या वारूळ वारुळांच्या जवळ तुम्हाला शिजलेला हा भात टाकायचा आहे. जिथे मुंग्यांचे वारूळ असतील तिथे तुम्हाला हा शिजलेला भात टाकायचा आहे. त्याच्यावर एक चमचाभर दही घालायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला एक चमचाभर रवा घालायचा आहे आणि एक चमचाभर साखर घालायची आहे. तिथे पाच मिनिटं बसून पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पाच मिनिटांनंतर तिथून निघून यायचं आहे. जसा एक तरी मुंगी ते ग्रहण करेल, एक तरी कीटकाच्या त्या पोट म्हणजे पोट पोटामध्ये ते ग्रहण होईल, कुणीतरी त्याला अगदी शिवलं तरी लक्षात ठेवा की तुमचा पितृदोष दूर झालेला आहे, पितरांच्या ऋणांतून मुक्तता झालेली आहे, पित्र खुश होतील आणि जे काही श्राप असतील किंवा जे काही दोष असतील ते कमी होतील. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तर अत्यंत उत्तम राहील. ठीक आहे, आता मी तुम्हाला उतारा सांगणार आहे. घरामध्ये अडचणी असतील, बाधा असेल, दोष असेल, पितरांचा श्राप असेल किंवा अगदी काहीही असेल, हा दही भाताचा उतारा प्रत्येक अमावस्येला करायचा आणि करायचा. रात्री आठ नऊ नंतर जेव्हा तुम्ही जेवण कराल, आता आमच्याकडे जेव्हा मी हा उतारा करते तेव्हा आम्ही जेवण केल्यानंतर करतो. शक्यतो आठच्या नंतर बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उतारा करू शकता. छान एका प्लेट एका पातेल्यामध्ये एक मूठभर तांदूळ घालायचा, पाणी घालायचं, मीठ हळद काहीही नाही, फक्त तांदूळ पाणी, तांदूळ धुवायचा सुद्धा नाही. छान भात घालून घ्यायचा. भात शिजला की काय करायचं, एक पुठ्ठा घ्या, तुम्हाला मी दाखवते.
हा माझ्याकडे वहीचा पुठ्ठा आहे. पुठ्ठा घ्या, एखादी प्लास्टिकची प्लेट घेतली तरी चालेल, कागद घेतला, पेपर घेतला तरीही चालेल. एखादा छान पुठ्ठा किंवा काहीतरी तुम्हाला असं घ्यायचं आहे. जो भात आपण शिजवून घेतलेला आहे तो भात याच्यावरती असा उलटा करायचा आहे, जेणेकरून तो भात व्यवस्थित गोल असा याच्यावर पडेल. ठीक आहे. आता भात याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती दोन चमचे आंबट दही घालायचं आहे. दोन चमचे आंबट दही घातल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये पाच काळी मिरी घालायची आहे. यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. यानंतर आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू मध्ये कट करायचा आहे, पण दोन फोडी नाही, फक्त लिंबाला मध्ये थोडीशी चीर द्यायची आहे. लिंबू अख्खच राहील, मध्ये चीर द्यायची, फक्त थोडेसे भाग जे आहे ते थोडेसे वेगळे होतील. ठीक आहे, पूर्ण सेपरेट होतील असं कट करायचं नाही. थोडंसं वरून चिरायचं लिंबू आणि ते लिंबू याच्यावरती ठेवायचं. त्याच्यानंतर एक वात घ्यायची, कापसाची किंवा कपड्याची, काळ्या कपड्याची चालेल, कुठलीही चालेल. जी कुठली वात घेतलेली आहे ती तेलात बुडवायची. जे कुठलं तेल असेल आपल्या घरामध्ये त्या तेलामध्ये ही वात बुडवायची आणि त्यानंतर ही वात जी आहे ती त्या लिंबावरती, जे लिंबू ठेवलेलं आहे, मध्ये चिरलेलं आहे त्या मधी, म्हणजे त्याच्या मध्यभागी ही वात घालायची. आता ही वात प्रज्वलित करायची म्हणजे पेटवायची. जसा जशी ही लिंब लिंबावरती ठेवलेली वात पेटेल, प्रज्वलित होईल, तसं यामधून एक प्रकाश निर्माण होईल. त्यानंतर यावरती थोडं हळदी कुंकूसुद्धा अर्पण करायचं. या उतार्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं. काळं जे अबीर असतं, शेंदूर असतं, तर ते सुद्धा अर्पण केलं तरी चालेल. आमच्याकडे हळदी कुंकू, अबीर आणि शेंदूर या चारही गोष्टी त्याच्यावरती अर्पण केल्या जातात. ठीक आहे. आता हा जो उतारा आपण तयार केलेला आहे हा घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना फिरवायचा. संपूर्ण घरभर हा उतारा फिरवायचा. घरात तुमची मुलं, तुमचे पती आजारी कुणी असतील, तुमच्या पतीला यश मिळत नसेल, त्यांच्या मागे तांत्रिक मांत्रिक बाधा असतील, मुलांना यश मिळावं असं वाटत असेल, मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असेल, तर हा उतारा तुमच्या मुलांवरून असा सात वेळा उतरवा. पतीसाठी करताय तर पतीवरून हा सात वेळा असा उतरवा. एकच उतारा तुम्ही कितीही व्यक्तींवरून उतरवू शकता. घरातल्या चार कोपऱ्यांना स्पर्श करून घराच्या बाहेर यायचं आणि जे मुख्य प्रवेशद्वार आपल्या घराचा आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा सात वेळा हा उतारा उतरवून घ्यायचा. ठीक आहे. सात वेळा हा उतारा उतरवायचा आणि त्याच्यानंतर उंबरठ्याच्या समोर एक पाच मिनिटं दहा मिनिटं हा उतारा असाच दही भाताचा ठेवून द्यायचा. हा उतारा पाच ते दहा मिनिटं ठेवायचा. पाच मिनिटं तिथे पितरांचं स्मरण करायचं, कारण अमावस्या तिथीला आपले जे पित्र आहेत, आपले जे पूर्वज आहेत ते उंबरठ्यापर्यंत आलेले असतात आणि जर तिथे तुम्ही हा दही भात ठेवून त्यांचं स्मरण केलं तर ते शांत होतात, ते आपल्याला म्हणजे आपल्यावरती खुश होतात. त्यामुळे त्यांचे जे दोष लागलेले असतात ते दोष निघून जातात.
त्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांनी हा उतारा उचलायचा आणि सरळ घराच्या समोरून निघून जायचं. चौक असेल म्हणजे तिथे तीन चार रस्ते एकत्र येतात असं चौक असेल एखादा मार्ग, किंवा एखादं पडकं शेत असेल, एखादा माळ असेल, रान असेल, जंगल असेल, काहीही आपल्यासमोर घराच्या समोर निघून जायचं, जिथे कोणाचा हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी ह्या उतार्या पुठ्ठ्यासकट ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर घरी यायचं. घरी येत असताना स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग त्याच्यानंतर झोपणं किंवा जे काही असेल ते तुम्ही करू शकता. बघा, या पद्धतीने जर तुम्ही दही भाताचे आज उपाय केले किंवा या पद्धतीने जर तुम्ही दही भाताचा उतारा केला, कितीही प्रखर असणारे दोष दूर होतील, संकट जे काही तुमच्या मागे लागलेले आहेत ते निघून जातील, पितरांच्या ऋणातून मुक्तता होईल, ज्यामुळे तुमच्या कामात येणारे अडथळे, अडी अडचणी सगळं काही नष्ट होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, पण आजचा खास उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.